अरे, तुझ्याकडे गॅस गिझरची एन्क्वायरी आलेली, त्याचं काय झालं पुढे?
गॅस गिझरची इन्क्वायरी, हां, इन्क्वायरी आली होती, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे म्हणजे बाहेरच्या ह्याच्यापेक्षा 600, 700, 800 रुपयाने रेट जास्त आहेत आपले, असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यासाठीच मी तुमच्याकडे चर्चा करण्यासाठी आलो आहे की त्याला काय.
बरं, हा जो गिझर आहे हा जो गिझर आहे तो इन्स्टॉल कोण करून देणार त्यांनी बाहेरून खरेदी केल्यावर?
नाही, हे मी काय त्यांना विचारलंच नाही, मी तेच डिस्कशन तुमच्याशी करायला आलो.
आणि तुम्ही सांगितलं का गिझरसाठी ॲक्सेसेरीज जवळपास 7 ते 8 वस्तू लागतात?
नाही, तसं मी पूर्ण डिटेल्समध्ये त्यांच्याशी बोललो नाही आहे, म्हणून तुमच्याशी.
ओके, आता फरक आहे का? गॅस गिझरची किंमत बाहेर 700-800 रुपये कमी आहे आपल्यापेक्षा, पण ते गॅस गिझर तुम्हाला काउंटरवर हातात देणार आहेत. आपण गॅस गिझर बरोबर gas pipe, hose clip, inlet pipe, outlet pipe, Teflon, angle cock, hex nipple, cell जोडी या 8 वस्तू आणि बसवणारा माणूस हे त्याच किमतीत देतोय. आता उदाहरणार्थ जर आपल्यापेक्षा कस्टमरनी गॅस गिझर बाहेर 700-800 रुपये कमीने खरेदी केला तर त्याला ह्या जर 8 वस्तू बाजारातनं आणायच्या म्हणला तर 1000 रुपये खर्च येतो आणि इन्स्टॉलेशनसाठी साधारण 300-400 रुपये. म्हणजे कस्टमर स्वतःचे 700-800 रुपये वाचवतोय काउंटरवर घेऊन त्यांच्या आणि 1400 रुपये नंतर खर्च करतोय.
आणि 1400 रुपये घालवतो.
तर ही गोष्ट त्यांना तू आवर्जून सांग की गॅस गिझर बरोबर आपण ॲक्सेसरीज आणि इन्स्टॉलेशन फ्री देतोच आहे आणि क्वालिटी हा विषय वेगळाच आहे. आता आपल्याकडे जो गॅस गिझर आहे त्याला pure oxygen free 99.9% pure कॉपरचा heat exchanger येतो आणि जे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट येतात ते क्लास ए येतात आणि आपण ज्या ॲक्सेसरीज देतो त्यासुद्धा ब्रँडेड आहेत आणि इन्स्टॉलेशन तुमच्यासारखे अनुभवी टेक्निशियन करतात. आणि हीच गोष्ट water purifier, electric geyser, gas शेगडी, एअर कूलरच्या बाबतीत पण लागू होते, घरघंटीच्या बाबतीत पण लागू होते.
नक्कीच तुम्ही हे सांगितलेलं सगळे विचार मी त्यांच्यापर्यंत पोचवेन आणि कस्टमरला आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करेन.
हां, तुम्ही ऑन पेपर हिशोब करा म्हणावं, गॅस गिझरचं युनिट तुम्हाला 700-800 रुपये स्वस्त मिळतंय म्हणून तिकडे खरेदी करताय, पण आपली जी किंमत आहे ती इन्स्टॉलेशन आणि ॲक्सेसरीज सहित आहे, ज्याचा तुमचा खर्च worth ₹1300 to 1400 म्हणजे.
बरोबर. नाही, मला त्यावेळेला त्यांना तसं सांगायला जमलं नाही, पण तुम्ही सांगितल्यामुळे मला आता ते कळलं आहे.
हां,
मी त्या आपल्याकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करेन.
ओके ओके.